आगरी कोंढरीपाडा ग्रामस्थांचा मतदानावर बहिष्कार. दिनांक सहा मे दोन हजार तेवीस रोजी उरण तालुक्यातील चाणजे ग्रामपंचायत हद्दीतील आगरी कोंढरीपाडा येथे श्री हनुमान मंदिरात श्री हनुमान मूर्तीची विटंबना झाली. ही विटंबना गावात राहणाऱ्या भालचंद्र नारायण पाटील या समाजकंटकाने केली होती. सदर इसमावर उरण पोलीस ठाण्यात त्याने केलेल्या गुन्ह्याबाबत रीतसर एफ आय आर देखील नोंदवण्यात आली. मात्र राजकीय हस्तक्षेपामुळे सदर इसमावर कोणत्याही कायदेशीर कारवाई झाली नाही. सदर इसमावर कठोरात कठोर कारवाई व्हायला पाहिजे होती, मात्र प्रत्यक्षात तसं झालं नाहीये. त्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी मतदानाच्या दिवशीच म्हणजे तेरा मे दोन हजार चोवीस रोजी मतदानावरच जाहीर बहिष्कार घातलाय. याबाबत सदर सर्व ग्रामस्थ हनुमान मंदिरात एकत्र आले होते. घडलेल्या घटनाबाबत सदर आरोपीवर कोणताही कठोर कायदेशीर कारवाई झाली नाही. जर आरोपीवर कारवाई झाली नाही तर लोकसभा निवडणुकीवर जसे बहिष्कार टाकले तसेच बहिष्कार विधानसभेच्या निवडणुकीवरही घालण्यात येणार आहेत, असे मत आगरी कोंढरीपाडा ग्रामस्थ मंडळाचे सचिव कृष्णा पाटील यांनी दिले. तर उपा उपाध्यक्ष धनेश म्हात्रे यांनीही याबाबत आक्रमक भूमिका घेत जोपर्यंत ग्रामस्थांना न्याय मिळत नाही, ग्रामस्थांच्या मागण्या पूर्ण होत नाहीत, तोपर्यंत हा लढा असाच सुरू राहणार असल्याचं सांगितलंय. उपस्थित महिला ग्रामस्थ पल्लवी ठाकूर यांनीही आपलं मत यावेळी व्यक्त करताना सांगितलं की आमचे ग्रामस्थांचे एक हजार सातशे मतदान आहे. आम्हाला न्याय न मिळाल्याने तसेच कोणत्याही राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी लक्ष न दिले दिल्याने आम्ही मतदान करणार नाही. हे असेच चालू राहिले तर एक हजार सातशे मतदार पुढील विधानसभेच्या निवडणुकीत मतदान करणार नाहीत, अशी माहिती पल्लवी ठाकूर यांनी दिली. सदर बहिष्काराबाबत गावातील सर्व ग्रामस्थ आगरी कोंढरीपाडा येथील श्री हनुमान मंदिरात एकत्र आले होते. यावेळी सर्वांनी एकमुखी निर्णय घेत मतदानावर बहिष्कार घातलाय. प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे, रायगड.
आज अ, आगरी कोंढरीपाडा चाणजे ग्रामपंचायतमध्ये आगरी कोडी अ, कोंढरीपाडा हे गाव आहे. अ, इथे आपण सर्व ग्रामस्थ हनुमान मंदिरात जमलेले आहेत. आपण इथे नेमकी कशासाठी जमले आहेत आणि अ, कारण काय या पाठीमागचं?
या पाठीमागचं कारण आहे की सहा मे दोन हजार तेवीस रोजी आमच्या हनुमंताचा डोला काढला होता एका समाजकंटकाने, तर त्याला न्याय भेटण्या भेटला नाही, अजून एक वर्ष पूर्ण झाला आहे. म्हणून सर्व ग्रामस्थांनी त्याच्या दुसऱ्या दिवशी सात सात मे दोन हजार तेवीस रोजी ठराव घेतला होता की येणाऱ्या कुठल्याही इलेक्शनला बहिष्कार टाकायचा म्हणून. तर यो मुद्दा आम्ही वर्षभर पुढाऱ्यांकडे हिंडलो, पोलीस स्थानिक प्रशासनाकडे हिंडलो, पण ते काय आम्हाला होय तसा रिस्पॉन्सिबिलिटी दिली, म्हणजे आम्हाला हे दिलं नाही, उत्तर दिलं नाही. तर त्यामुळं सर्व ग्रामस्थांनी ठरवून आज इथं मंदिरामध्ये आमच्या इथं सात सतराशे मतदार आहे. सतराशे मतदारामधून म्हणजे मोजकच हाताच्या बोटावर मोज मोजण्या इतके लोक फक्त मतदानाला गेले असतील, ती पण शाश्वती नाही. तर यो एक मुद्दा आहे आमचा की जेणेकरून समाजकंटकाला लवकरात लवकर शासन व्हावा किंवा सजा व्हावी अशी आमची. आणि अजून एक मुद्दा असा आहे, आज आम्ही ल खासदारकीला बहिष्कार टाकला आहे, आमदारकीला पण बहिष्कार टाकायला आमची तयारी आहे, जर आमच्या देवाला जर न्याय भेटत नसेल तर.